ग्रॅनीच्या या तिसऱ्या भागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे रील स्टार यश Supalkar आणि आज दोघंजण आम्ही खेळणार आहोत गेम. तर चला स्टार्ट करूया भूताचा गेम आहे. ग्रँडपा आणि आपला भूत.
चॉकलेट सोनटायला भेटले.
डा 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 डा.
त्याला पन्नी दे ना मग देते. पन्नी असली देते ना.
एक तरी दिलं का इले एक?
गेमला सुरुवात झालेली आहे.
दिलं का इले? तिच्या जवळून गेला ना.
मित्रांनो, आम्ही जर या ह्याच्यामध्ये गेममध्ये काळे पांढरे दिसत असेल, पण हा गेम जरा लय खतरनाक आहे. तर चला मित्रांनो, मी आत्ता आपलं गेम स्टार्ट होईल. Hold pick the lock. आपण दरवाजा उघडू लोखंडी ग्रँडपा यायच्या अगोदर. कालच्या गेममध्ये आपण विजेता ठरलो होतो. परत एकदा तोच गेम खेळू आणि ग्रँडपाला हरवण्याचा प्रयत्न करू. याच्यात मित्रांनो ॲक्युलेटर आहे, मला दुरून दिसलेलं आहे. चला मित्रांनो, ग्रँडपा यायच्या अगोदर आपण आपली लूट, लॉक, चाबी.
अरे बापरे, सँड्रीना कुठे गेली रे? मित्रांनो चला आता ॲक्युलेटर
हेडफोन काढ.
ॲक्युलेटर हा हा बर, तर चला मित्रांनो, आजच्या गेममध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण आज खेळूया सगळा गेम.
परमेश्वराला हेडफोन काढ मग.
आणि गिर्यानी ज्ञानपा ग्रँडपा.
त्यांना आपल्याला कुठं
ओ रे यार, मागून आला का तो? मित्रांनो कुठलीही चूक नसताना त्यांना मागून आपल्याला शॉटगननी आपल्याला शूट केलेलं आहे. तर या गेममध्ये दुसरा पराभव आपला झालेला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघत राहा, हा गेम खूप जास्त चांगला होणं होत जाणार आहे. करता हूँ मैं जो इन दुकानों में. मित्रांनो थोडा पाच मिनिटं थांबावं लागेल आपल्याला, तुम्ही बघत राहा आणि हा गेम खूप जास्त जबरदस्त होणार आहे. आमच्यासोबत आहे येस किंग. तर चला आता कुठलाही टाइमपास न करता आपण आता गेमला सुरुवात करू. या गेममध्ये आहे आमच्यासोबत yes Supalkar restart. Okay, start the way. मित्रांनो दोन सोबत आपण हरू शकणार. अरे बापरे, आला का रे गिर्यानी? चला मित्रांनो त्याला एकदा बोलू आपण खाली. अरे यार लॅक होऊ आला रे गेम. मित्रांनो नेट चालू असल्यामुळे थोडं गेम लॅक होतोय, त्यामुळं आमचं थोडासा प्रभाव होण्याची शक्यता जास्त आहे. तर इथं आपल्याला इथं काही सापडलं नाही, नाही रे?
एक बार चकमा द्या ना त्याला.
ते आला तर पाहिजेत ना चकमा द्यासाठी. हा
पण लॅक होते काय रे? अरे
त्याला बोलवतो खाली आणि त्याला इथून चकमा देऊन वरती परतो.
हा हा हा
मित्रांनो वेपन्स की सापडली तर आपलं सगळं गेम आपल्या अंडरमध्ये येईल. त्यासाठी आपल्याला चांगला चांगला गेम खेळावाच लागणार आहे. ज्ञानी आणि गिर्यानी आणि ज्ञानपा. ज्ञानपा रे ज्ञानपा रे ज्ञानपा रे ज्ञानपा, आला का रे तू म्हाताऱ्या?
तिकडून येते. अबे तू त्यात नाही लप.
ओ अरे बापरे,
अरे ओ पोलीस पोलीस पोलीस,
आलेला आहे मित्रांनो हा ग्रँडपा. माझ्यावर दोनदा त्यांनी गोळी झाडलेली आहे.
अल्ला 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 अल्ला, चला रे चला, हटू हटू हटू, आला रे आला पैलवान आला, आला रे आला पैलवान आला, ए सिंगम आला रे आला, पोलीस वाला आला रे आला.
चला मित्रांनो आता आपण जाऊ वरती.
अबे त्या बॉक्स मध्ये लपना तू,
नाही नाही लपाचं काय नाही, आता आपण डायरेक्ट जाऊ, आपण त्याचा कार्यक्रम करू ना.
आणि ते फ्यूज लावतो. हा
ओके
आपला ते फ्यूज तिथं वरे पडेला.
मित्रांनो, पहिले अगोदर जाऊन वरच्या रूममध्ये चेक करू काय आहे का नाही तर, कारण का तो रो इथं येऊन झोपणारच आहे या रूममध्ये. त्यावेळी त्याजवळची गन मला घ्यायची आहे. या बेडवर येऊन झोपतो तो. अरे यार, या सेंटरनाचं काय करू
या भेट खाली लपना तू.
मित्रांनो. फ्यूज आहे इथं, फ्यूजचं काम करून टाकतो. फ्यूज इथं लावायचं असते. मला आता भरपूर काही लागणार आहे, पण त्या अगोदर मी इथं या रूममध्ये बघायचं राहिलं माझं. या रूममध्ये इथं काहीतरी आहे.
होय, याचा खाली लपना तू.
माचीस, माचीसचं काही काम नाही आपल्याला. आता आपण वरती जाऊन बघू की वरती काही सापडणार आहे का आपल्याला. फिरता हूँ मैं भी इन दुकानों में. मित्रांनो, इथं कावळ्याजवळ हे सिक्का आहे, तर कावळ्यासोबत तर काही दुश्मनी करायचं काम नाही. इथं प्लंक आहे मित्रांनो, तर प्लंक घेऊन आपण प्रायव्हेट जागेवर जाऊ आणि आपला गेम टाकू. थोडा गेम लॅक होतोय मित्रांनो, तर मला तर हे गेम खेळण्यासाठी आज थोडं बोर वाटतोय, कारण की लॅक झाल्यामुळं. चला आता, अरे यार सॅड्रिना, ही सॅड्रिना नावाची जी चुडेल आहे खूप खूप जास्त डेंजर. आता हे जे प्लंक आहे, आपण वरती जाऊन हातामध्ये प्लंक आहे मित्रांनो माझ्या, आणि म्हातारा वरती येऊन झोपला असेल तर काही भरोसा नाही त्याचा. तर वरती एकदा चेक करून घेऊ. चला, इथं तर नाही येतो.
तू पलंग
चला आता सेपरेट रूम मध्ये जाऊ आपण आता येसुदेव सोबत. तर इथं आपण टाकलेला आहे प्लॅस, प्लेस केलं त्याला.
आणि तुला बॉक्स दाखव का रे, इथं आहे ना?
अरे यार, बॉक्स मी दाखवतो तुला कुठं आहे.
त्या रूम मध्ये आहे, हे इकडे पाय.
आहे का?
मग
अरे यार, कुठं जावं लागते आपल्याला?
नाही, या रूम मध्ये आहे वाटते, गलत जागा आहे. हा कुठं काय नाही
कॅडबरी घ्या. तो अचानक देते ना चांगलं.
नाही
हा एक दे दिले का?
अरे यार,
खरंच ना.
चल लवकर.
कुठे आहे रे बॉक्स? इथं
आहे ना
इथं बॉक्स नाही, पलीकडच्या साईडला आहे बॉक्स.
ते तिथं.
ते होय ना, मग ते वरून जावं लागते तिथं.
हो.
इथं काहीतरी आहे, ते पाळ लागते खाली.
अबे ते तर वाजातच होय.
तर मित्रांनो, या सेपरेट रूम मध्ये आलेलो आहे आपण, आणि इथं सापडला आपल्याला कोकोनट म्हणजे नारळ. नारळामध्ये काही फायदा नाही आहे. तर चला आता कुठलाही प्रकारचा आपण टाइमपास न करता आता नारळ फोडू. आता हे या नारळमध्ये जर काही शिक्का सापडला तर ग्रँडपा इथून आला नाही पाहिजे. आपण एक काम करू, शॉर्टकटने वरती जाऊ आणि वळून. अरे यार काय होऊ राहिला हे, लॅक होऊ राहिला गेम. मित्रांनो थोडं बघत राहा तुम्ही, माझ्या थोडं गेम थोडं लॅक होतोय. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप प्रकारचा लॅक आहे या गेममध्ये. अरे यार गेम खूप जास्त लॅक होतोय मित्रांनो. सँड्रिनाने आपल्याला मारण्याचा प्रयत्न केला परत एकदा. अरे यार ग्रँडपा मित्रांनो आलेला आहे.
थांब जा, पाहू आपण त्याची मजा ना. तू गड्या असं नको करू हा, त्याची मजा.
अरे यार हट यार, ग्रँडपाने त्याचा कार्यक्रम केलेला आहे. आपण फेल केलेला आहे इथं आपला त्या ग्रँडपानी.
उलट्या मीठ. उलट्या मीठ.
गेम खूप जास्त खतरनाक दिसतोय मला हा. आणि आता गेमला परत एकदा सुरुवात केलेली आहे मित्रांनो. माझं कंप्लीट झालेलंच नाही अजून. खूप जास्त लॅक होतोय मित्रांनो. आणि इथं चेक करावं लागणार आहे मला याच्यामध्ये काय सापडणार आहे. तर इकडे मी चेक केलं नाही, एकदा त्या साईडला पण चेक करून घेतो, कारण की आपल्याला कुठल्याच प्रकारचा हत्यार वगैरे काही सापडलेलं नाही. आजच्या गेममध्ये हा गेम खूप जास्त लॅक होतोय, त्यामुळं मी तुम्हाला एकच सांगतो की गेम खूप जास्त सावधानीने खेळा. एखादा म्हणा या गेममध्ये तर मी ग्रँडपा घेतलेला आहे, ग्रँडपा म्हणजे आजोबा घेतलेला आहे. गिर्याणी घेतली तर ती मला खूप जास्त त्रास देते मित्रांनो, तिचा खूप जास्त भीती वाटते. त्याच्यामध्ये पण ती सापडलेली आहे मला. आणि आता माझं पन्नास टक्के काम झालेलं आहे या ठिकाणी. करता हूँ मैं तो इन दुकानों में, चुटकी से नहीं जज्बातों में, ला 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 ला. तर या मित्रांनो माझ्यासोबत चला, हे ग्रँडपाची खोली आहे, ही प्रायव्हेट की आहे. इथं मला सापडलेला आहे स्नेक शॉट. अरे यार, अरे यार गेम.